manoj जरांगेंच्या चलो मुंबई आंदोलनाला पाठिंबा म्हणून बॅनरबाजी पाहायला मिळते. मात्र गेवराईचे आमदार विजय शिवा पंडित यांनी चलो मुंबईचे बॅनर्स लावलेत. यानंतर laxman hake यांनी त्यांना दांडक्याची भाषा करत थेट चॅलेंज दिलंय. यानंतर laxman hake यांच्या गाडीवर दगडफेक झाली आणि पंडित आणि हाके यांच्यामध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी, पाहूया.
मराठा आरक्षण प्रश्नी मनोज जरांगे पाटील हे मुंबईला जाणार आहेत. मात्र त्या पार्श्वभूमीवरती गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी चलो मुंबईचे बॅनर लावले आणि याच बॅनरवरनं laxman hake आणि आमदार विजयसिंह पंडित यांच्यामध्ये जुंपल्याने गेवराईमध्ये राडा झाला. ज्या ठिकाणी हे बॅनर लावलं तेच हे बॅनर आहे, आपण बघू शकता कशा पद्धतीने बॅनर लावलंय. चलो मुंबई 29 ऑगस्ट बहुसंख्येने सहभागी व्हा अशा आशयाचं फ्लक्स जे आहे ते बीडच्या गेवराई मतदारसंघामध्ये या ठिकाणी लावल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, पाहायला मिळतंय. हेच ते बॅनर आहे. एकीकडे आमदार विजयसिंह पंडित यांचा फोटो, दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांचा फोटो, तर बाजूला वरच्या साईडला माजी मंत्री शिवाजीराव पंडित यांचा फोटो दिसतोय. आणि याच बॅनरमुळं संपूर्ण गेवराईमध्ये राडा झाला. laxman hake यांच्या गाडीवरती दगडफेक झाली. laxman hake यांनी दांडक्याची भाषा केली. याच बॅनरमुळे संपूर्ण राडा बीड जिल्ह्यामध्ये आणि गेवराई तालुक्यामध्ये पाहायला मिळाला. आणि याच बॅनरमुळे laxman hake आणि आमदार विजयसिंह पंडित यांच्यामध्ये जुंपली होती. Saam TV साठी योगेश काशीद, बीड.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.